नमस्कार, मी सुजाता उपेंद्र सागडे आपणा सर्वांचे सखी कट्टा चॅनलवर सहर्ष स्वागत करते. गणपती विसर्जन झाले की वेध लागतात नवरात्रीचे आणि लगबग सुरू होते नवरात्रीच्या तयारीची. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी कोणत्या कोणत्या कलरचे किंवा रंगाचे वस्त्र परिधान करते आणि त्याचसोबत कोणत्या कोणत्या रूपात तिची पूजा केली जाते. या व्हिडिओमध्ये आपण ही नवरात्रीची माहिती पाहणारच आहोत, पण त्याचसोबत आमच्या सखी कट्टाच्या सखींची एक नवरात्र स्पेशल देवीचे गीत ऐकता ऐकता ही माहिती आपण ऐकणार आहोत. चला तर ऐकूया आणि पाहूया ही नवरात्रीची माहिती आणि नवरात्री स्पेशल गीत.
आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. तुझे नाव आनंदी साजे, आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे. तुझे सगुण रूप विराजे, रूप विराजे, तुला वंदिती सन्मुनी राजे. गुणगाती वेदशास्त्रेही, गुणगाती वेदशास्त्रेही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई.